गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी आज कुणालच्या डब्याला पालक पराठे देणार आहे. तर त्यासाठी मी पालक छान स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडेसे लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि छोटासा आल्याचा तुकडा टाकला आहे आणि एकच हिरवी मिरची टाकली आणि याची मी पेस्ट बनवून घेणार आहे. तर इथे आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकलं आहे, थोडीशी हळद टाकली आहे आणि जिरा पावडर टाकली आहे. त्याच्यासोबतच मी इथे थोडंसं तेल गरम करून घेतलं होतं. तर एक 2 चमचे एवढं मी याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि 2 चमचे तेल एवढं बस होईल, कारण मी थोडंसंच पीठ घेतलं होतं, कारण ते जरा पराठे एकदमच नरम होणे, थोडेसे म्हणतात ना कुसकुशीत व्हावे असं. तर त्याच्यासोबत मी एक 2 चमचे एवढे होतील तीळ टाकलेले आहेत, पांढरे तीळ. त्याच्यानंतर मी पालकची जी पेस्ट बनवलेली आहे ती आता मी टाकणार आहे आणि पाण्याची आवश्यकता असेल तरच मी पाणी घेणार आहे, नाहीतर नाही, कारण पीठ मी ऑलरेडी कमीच घेतलेलं आहे. चला तर आपलं इथे पराठ्याचं पीठ मळून झालेलं आहे आणि मी आता एक 5 मिनटं याला झाकून ठेवते आणि मग लगेच करायला घेते. तर तुम्हालाही दाखवायला जमलं तर नक्कीच दाखवेन. पराठा मी असा स्क्वेअरमध्ये बनवायचा आहे मला, पण एवढा प्रॉपर स्क्वेअर नाही आला आहे. आपल्या घरच्यांसाठी म्हणजे नवऱ्यासाठी, मुलासाठी आपण गरमागरम नाश्ता बनवतो आणि त्यांनी खाल्लं की आपल्याला समाधान वाटतं. पण बायकांना काही निवांतपणा भेटत नाही कुठल्याच कामातून आणि त्यांना निवांत असं म्हणजे आपल्याला असं निवांत बसून काही खाता पण येत नाही. असो, चालायचंच, या गोष्टी चालतच राहणार आहेत. चला तर अजून दिवसभराची खूप सारी कामं आहेत.
चांगला आहे, मस्त आहे.
उगीच बरोबरचं म्हणायचं, चांगलं झालंय, मस्त आहे.
खाऊन बघ.
चला करून घ्या नाश्ता, मला बाकीचं पण करून घेते मी. तर मी इकडं असे पाणी तापायला ठेवते आणि विसरून जाते. बघूया पाणी तापलंय का. तापलंय पाणी. कधी कधी असं पाणी तापायला ठेवून विसरून जाते, ते पाणी उकळून जाते तेव्हा लक्षात येत आहे माझ्या. चला आता बंद करते मी. तर तुम्ही सुद्धा असं विसरता का कधी कधी काम करता करता काय काय गोष्टी विसरता का? माझं असं कधीतरी असं होतं की मी काय काय गोष्टी म्हणजे आता ते पाणी वगैरे तापायला ठेवलं आणि असं मी कधी कधी विसरून गेले.
हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर आज सकाळची सुरुवात छान अशी झालेली आहे. वातावरणसुद्धा बाहेरचं खूप छान आहे, म्हणजे जास्त ऊनही नाही आहे आणि पाऊसही नाही आहे. तर आज सकाळची छान अशी सुरुवात झाली आहे आणि मी आता निघाले आहे मंदिरामध्ये. आज गुरुवार आहे, तर आज मी सगळी कामं लवकर आटोपली आहेत एक, आणि म्हटलं आज मंदिरात जाऊन येऊया. एक जवळ मंदिर आहे इथं शिव गोरक्षनाथाचं, तर म्हटलं तिकडं जाऊन येऊया आणि तिथे जर कॅमेरा अलाउड असेल तर तुमचंही दर्शन होईल. चला तर मग मी पण निघते आता. तर मी अशी तयार झाली आहे मंदिरात जायला आणि हा जो ड्रेस पाहताय खूप छान आहे आणि याचा कलरसुद्धा खूप छान आहे. तर हा ड्रेस मला माझ्या बहिणीने दिवाळीसाठी गिफ्ट दिला होता. तर माझ्या आरशावरती आहे ना बरीच अशी <laughs> डिझाईन करून ठेवली आहे पोरांनी. तर एवढं म्हणजे पूर्णपणे मी व्यवस्थित दिसत नसेल. आणि हा ड्रेस तिने मला दिवाळीला गिफ्ट दिला होता, तर खूप छान आहे. लहान बहीण आहे माझी, पण तिने दिवाळीला माझ्यासाठी गिफ्ट म्हणून हा ड्रेस आणला होता. तर छान आहे, मलाही खूप आवडला हा ड्रेस. चला तर मी निघते आता मंदिरला जायला. तर हे आमच्या घरापासून एक 5 मिनिटाच्या अंतरावरचं हे मंदिर आहे, म्हणजे शिवगोरक्षनाथ मंदिर. आणि तिथे गेल्या गेल्या सुरुवातीला आतमध्ये अशी पाण्याची नळ आहेत. तिथे गेल्यानंतर लगेच हातपाय धुवायचे आणि मगच मंदिरात प्रवेश करायचा, असं तिथं नियम आहे. तर मी सुद्धा इथे पाय वगैरे धुतले, हात धुतले आणि मग मी मंदिरामध्ये जायला निघाले. तर तिथे हे असे गायीसुद्धा आहेत त्या मंदिरामध्ये, भरपूर गायी आहेत. आणि त्या मंदिराच्या सुरुवातीलाच आजूबाजूला सुद्धा असे छोटे छोटे मंदिरं आहेत. आणि मी डायरेक्ट आतमध्ये आल्यावरती हे चालू केलं आहे. तर सुरुवातीला तिथे जसं की सगळ्या मंदिरांमध्ये असतं, कासव आहे सुरुवातीला. आणि त्याच्यानंतर हे बघा मस्त असं एवढं छान दर्शन झालं माझं आज गुरुवारचं, आणि तुम्हाला सुद्धा झालं आहे, तुम्ही सुद्धा घ्या. आणि छान अशी मूर्ती आहे आणि खूप वर्षांनी मी या मंदिरला गेले. आधी मी जॉबला लागायच्या आधी जर गुरुवारी मी या मंदिरामध्ये जायची, पण आता जसं मी जॉबला लागले तसं मला या मंदिराला काही जाणं होतच नव्हतं. पण आज मी ठरवून वेळ काढला मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर खूप छान माझं दर्शन झालं मंदिरामध्ये गेल्यावर. आणि मंदिराच्या बॅक साईडला हे छोटेसे असे मंदिर आहेत, जिथे की हे विठ्ठल रुक्मिणीचं सुद्धा छोटं मंदिर आहे. आणि तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर हे अजून एक मंदिर आहे. बरोबर मंदिराच्या बॅक साईडला अजून हे एक मंदिर आहे. आणि तसंच पुढे अजून बॅक साईडनेच पुढे निघाल्यानंतर मी कळस पण दाखवला आहे मंदिराचा. तर तिथे पुढे गेल्यानंतर अजून एक छोटंसं मंदिर आहे. तिथे खूप सुंदर मंदिर आहे आणि खूप मोठं मंदिर आहे. आणि त्या मंदिरामध्ये आणि त्या मंदिराच्या भोवताली मागच्या बाजूने वगैरे किंवा समोरच्या बाजूने खूप सारी झाडं आहेत आणि खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि भरपूर अशी झाडं लावलेली आहेत त्या मंदिर. ही जी बिल्डिंग दिसते त्याच्या वरच्या बाजूला एक स्कूल आहे, जी की माझ्या कुणालची ही पहिली स्कूल होती. त्यामुळे मी जवळच होती, तर त्यामुळे मी तुम्हाला ही दाखवली.
चला तर मी मंदिरात जाऊन आले, छान असं दर्शन पण झालं माझं. तर आता मी कपडे चेंज करते आणि आज इतकं गरम होतंय, खूप गरम व्हायला लागलंय, बहुतेक संध्याकाळी जोरात पाऊस येणार आहे. मी मंदिरात जाऊन आले आणि इतका घाम यायला लागलाय मला. तर चला, मला इशूला आणायला स्कूलमध्ये जायचं आहे.
चला तर मी घरी आलेले आहे माझ्या कामावरून आणि येऊन बराच वेळ झाला. कुकर वगैरे लावलाय, तर स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे साईड बाय साईड. पण तुम्ही लोक सबस्क्राईबच करत नाहीत राव, करत जावा ना. आणि आजचा दिवस माझा इतका छान गेला, कारण मी आज सकाळी मंदिरात गेले होते ना, तर तुम्ही पाहिला असेल. तर मंदिरात जाऊन आले, दिवस माझा इतका छान गेला. कारण माझं नेहमी कसं होतं म्हणजे रोजच घर आणि काम याच्या व्यतिरिक्त मी दुसरीकडे कुठं माझा वेळ घालवतच नाही आणि कुठे फिरायला सुद्धा मी एकटी जात नाही, कारण ह्याच्या पप्पाला काही गर्दीमध्ये जायला म्हणजे सध्या आत्ता आत्ता अलीकडे आवडत नाही. तर मग एकटी कुठं जाणार ना. मग मी आज जरा बाहेर जाऊन आले, तर मला खूप छान वाटलं आणि आजचा दिवस पण छान गेला. आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करत जावा ना, तर छान वाटेल ना आम्हाला पण व्हिडिओ करायला. तर मग चला मी व्हिडिओचा इथेच एंड करते आणि तुम्हाला सुद्धा कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करा आणि कमेंट केल्याने आम्हाला सुद्धा कळतं की तुम्हाला आमचे व्हिडिओ कितपत आवडतात. चला तर मग मी पुढच्या अजून एखाद्या नवीन व्लॉगमध्ये भेटेन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.